नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस ते तीस दिवसानंतर आपला हा बटाटा छान उगवून आलेला आहे. बटाट्या पिकाच्या पोषणासाठी बटाट्याला तीन फवारण्या करणं गरजेचे असते. फवारणी ही बटाट्याला महत्त्वाची असते. फवारणी केल्यामुळे बटाट्याच्या पिकाच्या पानाचे आरोग्य सुधारते, रोग, कीड, मावा, तुडतुडा, करप्या हे दूर होतात आणि बटाटा पोषणासाठी मदत होते. तर यापैकी आपण पहिली फवारणी कशी करतात हे आज आपण पाहणार आहोत. तर चला मग बघूया. इथं पाहू शकता तुम्ही ह्युमन, टाटा मिडा, डॅकमीर अशा प्रकारची काही औषधं आणलेली आहेत आणि ही औषधं आपल्याला आता फोडून पाण्यामध्ये मिक्स करायची आहेत. तर इथं आपण एक बकेट घेतलेली आहे आणि त्या बकेटामध्ये ही तीन चार प्रकारची औषधं आपल्याला टाकून घ्यायची आहेत. तर पाहू शकता तुम्ही, अशी औषधं आपल्याला एकत्र करून घ्यायची आहेत. आता या औषधामध्ये आपल्याला पाणी मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे त्यामध्ये पाणी टाकायचं आणि नंतर ही औषधं त्या पाण्यामध्ये मिक्स व्हावीत म्हणून आपल्याला एक काठी घेऊन फिरवायची आहे ती या औषधा पाण्यामध्ये. आणि आपलं औषध आता तयार झालेलं आहे. आता फवारा आणलेला आहे आणि यामध्ये एक बकेट पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये हे आपण मिक्स केलेलं जे औषध होतं ते एक जग भरून टाकून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे आणि नंतर आणखीन एक बकेट पाणी टाकायचं. म्हणजे प्रत्येक वेळेला फवाऱ्यामधलं औषध संपल्यानंतर दोन बकेट पाणी आणि एक जग औषध अशा प्रकारे फवाऱ्यामध्ये भरून आपल्याला फवारणी करून घ्यायची आहे. तर आपला फवारा आता तयार झालेला आहे. चला आता फवारणीसाठी निघूया. आता हे आपण आलेलो आहेत बटाट्याच्या रानात आणि आता इथं दोन दोन किंवा तीन तीन सऱ्या अशा धरून फवारणी करायला सुरुवात केलेली आहे. तर अशा प्रकारे ही आता आपली पहिली फवारणी आहे. तर बटाटा चांगला येण्यासाठी आपल्याला तीन फवारण्या तर कराव्या लागतात. फवारणी महत्त्वाची असते. फवारणी केल्यामुळं बटाटा चांगला येतो, बटाटा पोसण्यास मदत होती, आपलं पीक चांगलं येतं, उत्पन्न चांगलं निघतं. त्यासाठी फवारणी ही खूप महत्त्वाची असते. आता सध्या गारवा असल्यामुळं बटाट्यावर मावा पडण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळंच फवारून घ्यावं म्हटलं.